अरे नाऱ्याचं करायचं काय? अरे नाऱ्याचं करायचं काय? नाऱ्याच्या बैलाला
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. अरे या नाऱ्याचं करायचं काय?
खाली डोक्यावर.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज मनोज जरांगे यांच्याबाबत वादग्रस्त ट्विट केल्याने कोपरगाव शहरात सकल मराठा समाज आक्रमक झाला असून सकल मराठा समाजाच्या वतीनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. मराठा आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारनं अलीकडंच अध्यादेश काढला होता. या अध्यादेशाची अद्याप अंमलबजावणी झाली नसून त्याचे कायद्यात रूपांतर करण्यात आलेलं नाही. तसेच अधिवेशन घेण्यासही चालढकल केली जात असल्याचा आरोप जरांगे पाटीलांनी केला आहे. त्याचा निषेध म्हणून जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. सरकारनं मराठ्यांची फसवणूक केली असून राज्यात नरेंद्र मोदींच्या सभा होऊ देणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिला होता. जरांगे पाटील यांच्या भूमिकेनंतर भाजपमध्ये अस्वस्थता आहे. नारायण राणे यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहून जरांगे पाटलांना उत्तर दिलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे ते आता काहीही बडबड करायला लागलं आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली आहे. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी असं ट्विट राणे यांनी केल्यानं सकल मराठा समाज आक्रमक झाला असून कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर राणे यांच्या पोस्टरला जोडे मारून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
कोंबडी चोर काय म्हणतो? हा म्हणतो ते नाटके करता म्हणी. अरे तू तिथे एसी मध्ये बसवतो, तू झका मार ना तुझी, तू दाखव ना 4 दिवस बसून. तू कोण आहे? तोच आहे ना मराठाचे तू पण. हा, तू आज कोंबडी चोर झाल्या, तुला लाज वाटली पाहिजे. आपण कोणाला बोलतो, काय बोलतो? हा? अहो हा चुकून आहे ना, हा कोंबडी चोर आहे ना, हा कोंबड्या चोरायचा चुकून हा राजकारणात आलेला आहे. हे असे उद्योग करण्यासाठी पहिला मी तर शिंदे साहेबांना सांगतो, मुख्यमंत्र्यांना, पहिला याचा तुम्ही बंदोबस्त करा. राज्यातून हा राज्यामध्ये बोलू राहिला आणि केंद्रामधून आहे ना यांना सांगतो पंतप्रधान साहेबांना का याचा बंदोबस्त करा या नाऱ्याचा. हा नाऱ्या आहे ना गाव पेटवण्याने गेले, एवढा पाकिट गेले की आराम. या कोंबडी चोराचा आहे ना पहिले बंदोबस्त करा या नाऱ्याचा, नाही तर हा नाऱ्या आहे ना मग पुढे ना महाराष्ट्र पेटून ठेवल्याशिवाय राहणार नाही. पण या नाऱ्याला आम्ही कुठेही फिरून देणार नाही. जे काय होईल ते होईल. या नाऱ्याचा आहे ना आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी. याचा बंदोबस्त झालाच पाहिजे. या कोंबडी चोराचा निषेध हा झालाच पाहिजे.
कोंबडी आपली कोंबडी नको.
आज हा 2.5 फुट्या, 3.5 फुट्या, 1.5 फुट्या जसं म्हणतो आपण तसं हा बाळासाहेबांनी याला मंत्री केला, सगळे केलं. हा बाळासाहेबांचा गद्दार झाला, तसा हा मराठा समाजाचा सुद्धा गद्दार आहे. हा आज जरांगे पाटलांना म्हणतो, यांच्या डोक्यावर परिणाम झाला. खरा डोक्यावर यांचा जरस कांजा पिऊ पिऊ या बाप लेकांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. हे पोरं बाप लेक रात्रंदिवस हे सगळ्यांच्या नावाने भोगत, जसे सुपारी घेऊन, जसे पाकिटं घेऊन हे जसे दलाली करता, तसा हा नारायण राणे हा कायम बडबडत राहतो. तरी याला लवकरात लवकर वेड्याच्या इस्पितळात भरती करावं आणि याला जागेवर याचं मंत्रिपद काढून घ्यावं, हीच आमची अपेक्षा आहे.
माननीय जरांगे पाटील 10 तारखेपासून अध्यादेशाचं रूपांतर कायद्यामध्ये व्हावं व त्यासाठी दोन्ही सभागृहाची बैठक लवकर व्हावी या उद्देशाने सरकारवर दबाव आणण्यासाठी उपोषणाला बसलेले होते आणि आज त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस असताना शारीरिक स्थिती त्यांची अतिशय खालावलेली, त्यांच्या नाकातून रक्तही स्राव चालू झालेला होता. अशा स्थितीमध्ये नारायण राणे या केंद्रीय मंत्र्यांनी, ज्याला आपल्या मंत्रालयाचं नावही व्यवस्थित उच्चारता येत नाही, संसदेमध्ये निरनिराळे प्रश्न विचारले तर वेगळ्याच प्रश्नांची उत्तरे देतात, अशा माणसांनी नारायण राणेंनी जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते नाहीत, मोदींच्या दौऱ्यात आम्ही त्यांना इकडं तिकडं कुठं फिरकू देणार नाही असं वक्तव्य केलं. आणि नारायण राणे पुढे असंही म्हणाले की जरांगे हे नाटकी आहेत, झोपण्याचं पडण्याचं ते नाटक करतात, तर अशा ह्या माणसाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भुजबळांच्या भाषेत नारायण राणेची हजामत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. जय भीम.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी जो मध्यंतरी मुंबईचा जो पायी मोर्चा काढलेला होता तेव्हा राज्य शासनाने त्यांना सांगितलं होतं का तुम्हाला पहाटे त्यांना अध्यादेश दिला, परंतु तो अध्यादेशाचं जो कायदा करावा असं याच्याकरता जरांगे पाटील गेले 10 तारखेपासनं आंतरवली सराडी या ठिकाणी उपोषणाला बसली. परंतु हा नारायण राणे तो मराठ्यांचा आहे, आज शंका येते हा मराठी आहे का काय? मराठ्यांच्या नेत्यांविषयी तो असं बोलतो आणि तो काय म्हणतो का याला नेता मानत नाही. अरे जरांगे पाटलाला नेता जनतेने केलेला आहे, या समाजाने त्यांना नेता केलेला आहे, तू नेता त्यांना करणारा कोण? आणि त्यांनी या समाजाकरता स्वतःला झोकून दिलेले, स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी केली आणि या समाजाकरता जरांगे पाटील आज या समाजाकरता पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहे. परंतु हा नारायण राणेने आज असं वाक्य उद्गारलं का हे नाटक करतो, याला मी मराठा नेता समजत नाही. अरे नारायण राणे, तुला यांनी एवढं मोठं केलं, तू त्यांचा झाला नाही, या समाजाचं काय होणार आहे? मी या राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला या कोपरगाव तालुका व शहर मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो का याच्यावर लवकर लवकर कारवाई करावी आणि कोपरगाव शहर व तालुका मराठा समाजाच्या वतीने याचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.